नमस्कार, Annapurna Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण डिलिशियस अशी दाणेदार रबडी कमीत कमी वेळेत कशी बनवायची ते बघणार आहोत. एका पॅनमध्ये 1 लिटर दूध घ्यायचं. दूध शक्यतो म्हशीचं घ्यायचं, कारण म्हशीच्या दुधापासून रबडी जास्त प्रमाणात बनते आणि लवकर तयार होते. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे काजू घ्यायचे, 50 ग्रॅम पनीर घ्यायचं, थोडंसं दूध घालून बारीक पेस्ट दळून घ्यायची. थोड्याशा दुधामध्ये केसरच्या थोड्याशा काड्या भिजत घालायच्या. दळलेलं पनीर आणि काजू हे पण दुधामध्ये ॲड करायचं आणि हाय फ्लेमवर सुरुवातीला कंटिन्यू दूध हलवत राहायचं, कारण दूध आटायला बराच वेळ लागतो. केसरचं दूध पण यामध्ये घालायचं. 1 चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आणि कंटिन्युअसली दूध हलवत राहायचं. दुधावरची जी मलाई येते ती साईडला सरकवत राहायची कडेला. आता यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायची. रबडीला साखर थोडी कमीच वापरायची, कारण दूध जसं आटत जातं तसं तसं त्याचा गोडपणा जास्त वाढत जातो. कढईच्या कडेला जे दूध लटकलेलं असतं ते चमच्याने हळूहळू काढत राहायचं, नाहीतर सगळी रबडी कढईला चिटकून जाते. हे बघा, इथे एवढी रबडी थिक झालेली आहे. आता गॅस बंद करून द्यायचा, कारण रबडी पूर्ण थंड झाल्यानंतर ती खूप घट्ट होते. 1 लिटर दुधापासून इथे अर्धा लिटर रबडी तयार झालेली आहे. अप्रतिम अशी दिसते आणि बघूनच तोंडाला पाणी सुटते. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.